आता आपण आज जाणार आहे निवटीला.
तुम्हाला व्हिडिओच्या इंट्रोमध्ये कळालंच असेल आज आपण कोणतं लोकेशन एक्सप्लोअर करायला जातो आहे. आता आपण निवती लाईट हाऊसकडे जाणार, जे वेंगुर्ल्यामध्ये येतं. आता आपण घरातून निघालेलो आहे. आता जायला आम्हाला कमीत कमी 2 ते 2.5 तास लागतील. त्यानंतर आपण तिकडे एक चांगलंसं बीच बघून मग तिकडे आपण कॅम्पिंग करू.
आणि आता आम्ही चाललो आहोत निवती बत्तीवरती. पहिला आम्ही जाऊ निवती बीच वरती, आम्ही तिकडे स्टे करू. आम्ही तिथे कॅम्पिंग करणार आहोत. कॅम्पिंगचा जो आमचा एक्सपिरियन्स आहे.
आम्ही कुठेही फिरायला गेलो ना तर मोस्टली आम्ही त्या ठिकाणावरती आम्ही कॅम्पिंग करतो. कॅम्पिंग केल्यामुळे काय होतं, ते ठिकाण असं जवळून पाहता येतं किंवा जवळून अनुभवता येतं. जेवण वगैरे करून आम्ही असं जस्ट फेरफटका मारायला म्हणून खाली गेलो आणि अशी काही गोष्ट आम्हाला तिकडे बघायला भेटली, म्हणजे आमचं नशीब होतं की आम्हाला ती त्यावेळी तिकडे बघायला भेटली.
हे आता वाजलेत 12-1 वाजले. आम्ही भोगवे बीच म्हणून आहे निवटीच्या बाजूला, तिथे आम्ही कॅम्पिंग केलेली आहे. जे <clears throat> समुद्राचं पाणी असं चमकतं ना, ते बघा तुम्हाला दिसतंय बघा, एवढं नाही पूर्ण चमकत नाही, एकदम 5 ते 10% चमकतंय. मधीच मधीच स्पॉट बघा चमकतंय, एवढं भारी वाटतंय ना.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आज जाणार आहे निवटीला. आता आम्ही आलो भोगवे बीचला. बघू शकता हे भोगवे बीच आहे. या भोगवे बीचला हे समोर दिसतं आहे ना,
हे वाला हे देवबाग आहे, देवबाग तारकर्ली. त्याच्या अपोजिट साईडला जे बीच आहे तिथे आपण आता असं थांबलेलो आहे. आता आपण जाणार निवटीला. बोट अरेंज करतोय कारण भेटत नाही. त्याच्यानंतर निवटी फिरून झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे <clears throat> Sindhudurg किल्ल्यावरती. आजचा पूर्ण दिवसाचा प्लॅन आपला इकडेच आहे.
माती गरम झाली आहे.
तुझे शूट काढायला लागतील आता.
बंगला सबको मिला के इंडिया बनता. चल घेतो, जाऊ दे.
आपण भोगवे बीचकडून बोट पकडलेली आहे. आपल्याला कमीत कमी तिकडे पोचायला 1 ते 1.5 तास लागेल. आता थोडा थोडा ते लाईट हाऊस दिसायला लागलं आहे. ते दिसतंय जवळ आहे, पण बरंच लांब आहे ते. आपल्याला इकडे 2 लाईट हाऊस बघायला भेटतात, एक नवीन आणि एक जुनं. हे जे आपल्याला आता ते दिसतंय हे पोर्तुगीजकालीन लाईट हाऊस आहे आणि हे जे दिसतंय हे नवीन लाईट हाऊस आहे. हे इंग्रजांनी 1913मध्ये हे लाईट हाऊस बांधलं होतं. अजूनसुद्धा हे ऑपरेशनल आहे.
कसला आहे तो?
फ्लॉवर आहे.
अच्छा अच्छा.
ह्या साईडने लाट आतमध्ये घुसलं ना, पोकळ भाग आहे.
हा हा हा. अच्छा, हा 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 हा.
म्हणजे लाट जर मोठी असली ना.
हा
काढा काढवताना म्हणजे जेव्हा समुद्र खवळता तेव्हा.
हा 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 हा.
सगळ्यांना माहिती आहे ना, पाण्याखाली आपण ऑक्सिजन असतं म्हणून आपण बोलू शकत नाही. त्यासाठी काही साईन असतात. तुम्ही पाण्याखाली जर कम्फर्टेबल आहे तर हा तुमचा कम्फर्टेबल साईन आहे दिसतो, म्हणजे तुम्ही पाण्याखाली एकदम ओके आहे, कम्फर्टेबल आहे, हा कम्फर्टेबल साईन. ते जर ग्लासमध्ये पाणी गेलं किंवा तोंडात पाणी गेलं, हा तुमचा प्रॉब्लेम साईन आहे. हा साईन दिला की गाडी तुम्हाला वरती घेऊन येणार, तुम्हाला कम्फर्टेबल करणार, वापस तुम्हाला खाली घेऊन जाणार. ह्यो डायव्हिंगचा स्टेप्स आहे बघा, दिसतोय ना? हे बघा, ह्यो पूर्ण असं येतो.
हे बघा, हे तुमचे डोळे आणि नाक पूर्ण कव्हर होत आहे. तुम्हाला फक्त तोंडाने श्वास घ्यायचा आहे, तोंडाने श्वास सोडायचा आहे, इनहेल आणि एक्झेल, बस. फक्त फोकस करायचं आहे तुमच्या गोष्टीवर. हे बघा, समजलं? फक्त साईन लक्षात ठेवा. बघा, हा ओके साईन, हा प्रॉब्लेम साईन.
म्हणून आम्ही पाणी पितो. का बरं थया त्याका पाणी दे रे. माहित नाही, आमचो स्पॉन्सर थंय गेलो. नाही नाही,
हे व्हिडिओ काढ, फोटो काढ आयफोन मध्ये.
चालू आहे व्हिडिओ.
फोटो काढ.
एअर काढल्यान त्याने.
असा ओके आहे ना? इमर्जन्सी आहे. हा असा ओके आहे.
काय करतायत तर आपण करणार आता डिपिंग. या अरे कर. हा उ आ, उ आ, उ. हा मुद्दा म्हणून झटके देतोय आपल्याला की आपण काहीतरी करू. हा, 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 उ, उ, आ, उ. आ, उ, आ, आ, अरे काय केलं मग? हा? काय झालं?